प्रोडक्शन बेसिकली कसं, ही रेसिपी सेट होती, त्यामुळे मला प्रोडक्शनमध्ये असा काही खूप प्रॉब्लेम नाही आला. मार्केटिंगमध्ये आला. मार्केटिंगमध्ये आल्यानंतर मग पॅकेजिंग कसं करायचं, किंवा मग मी आधी पर्सनली सगळे करत होते पॅकेट्स, म्हणजे फिलिंग, म्हणजे ते एक बँड सीलर असतो त्यात, मग त्यात थोडंसं जरी वरती आला मसाला तर तो पॅक होत नव्हता नीट वगैरे. हे technical challenges मला खूप आले की मग लीक झाला तर मग अख्खंच पार्सल खराब झालं खूप जणांचे, किंवा मग ऑइल जर लीक ऑइल लीक झाल्यानंतर मग पार्सल ते फेकून द्यावं लागलं, किंवा हे असे चॅलेंजेस मला जास्त आले प्रोडक्शनपेक्षा.
हं, हं.
आणि कारण आपण आत्ता मॅन्युअली करतोय, म्हणजे असं काही कुठलं मशिनरी, खूप मोठी मशिनरी भाजायला मसाला वगैरे वापरत नाहीये, त्यामुळे ते एक अ, अजून मी त्या स्टेपपर्यंत पोचलेले नाहीये मोठं प्रोडक्शनच्या ह्याच्यामध्ये.
हं.
त्यामुळे ते प्रोडक्शनच्या ह्याच्यात न करता मार्केटिंगमध्ये, की आता आता बॅच तयार आहे, पण आता ती आपल्याला पुढे सेल करायची आहे, तर ती कशी करायची, काय करायची, कुणाला अप्रोच केलं पाहिजे, काय, त्या ह्याच्यात मला चॅलेंजेस आले. की Instagramवर ठीक आहे, एखादी रील आपली नाही गेली, पोचली नाही लोकांपर्यंत, तर मग त्या बॅचचं काय करायचं, ते वेस्ट नाही <laughs> होण्यासाठी आपल्याला काय करता येईल, हे जास्त
मोठं टेन्शन येतं.
टेन्शन येतं. हो. <chuckles>